कोणा कोणाला माहिती टंगड वर करा, आपला हात वर करा. दादा कोंडके आले, एकटे नाही आले, मग त्यांच्या मावशीला घेऊन आले. मला पाहिलं पाहिल्याबरोबर दादा कोंडके त्यांच्या मावशीला म्हणले,
ए मावशे, अगं मावशे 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 मावशे, अगं टाकळी गावामध्ये वेगळे वेगळे मिळाले मावशे, मला त्या बाईसोबत लगीन करावे घरी. तुला माझी राणी पण राणी माझ्या पिक्चरमध्ये रोल.
म्हणलं दादा तुमचं नावच दादा आहे. हो दादा गेले. त्याच्यानंतर मला शेवटी पाहिला सलमान खान आला. सलमान खान आला, मला पाहिलं, पाहिल्याबरोबर मला म्हणलं सलमान आपण दोघं लग्न करू. मी म्हणलं सलमान नाही जमायचं, कारण माझ्या आईनं सांगितलं कुठे बी हिंड पण कोणाला होय म्हणू नको. तो म्हटलं हे बघ लग्न करेल तर तुझ्याशीच करेल. मी म्हणलं सलमान नाही जमायचं. तो म्हटलं का नाही जमायचं? मी म्हणलं सलमान अरे जरा तुझ्या वयाचा विचार कर, तू माझ्या आजीला पाहायला आलतास, आणखीन तसंच आहेस. तो म्हणलं हे बघ आता लग्न करील तर तुझ्याशीच करीन, नाही तर तसाच राहील. मी म्हणलं तसाच राहा, आणखीन तसाच आहे भालेकर सर. आणखीन त्यानं लग्न केलं नाही. पण तुम्ही मात्र काळजी करू नका, जाताना तुमच्यासोबत थोडं का होईना लग्न करूनच जाते, तुम्हाला नाही नाराज करायची. हे अनादी सिद्ध नवल झाले, प्रेमाचे कुंकू भाळे लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरले, सानंद गुरुकुला घेऊन शकून सांगू आले, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, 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 तुला बी होईल मला बी होईल, तिला बी होईल तिला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल, याला बी होईल त्याला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल, याला बी होईल त्याला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल, याला बी होईल त्याला बी होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. मावशी वाडकी नुसतं लेकराचा मोबाईल मध्ये फोटो काढतीय. फोटो काढून का माझ्या लेकराचं पोट भरणार आहे का काय? अय्य ए कच्छ मच्छ वरा नरसिंह रूपिणी, भक्ता लागी स्तंभ फोडुनी, भक्ता लागी अवतरुणी, करकटी उभी राहिली सीमा. दादूना बुरगुंडा बुरगुंडा म्हणजे काय का? बुरगुंड या शब्दाचा अर्थ काय होतो मावशी? बुरगुंड या शब्दाचा अर्थ शाब्दिक घेतला तर तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल म्हणजे बुरगुंडा होईल. पण या ठिकाणी नाथ महाराज बुरगुंड या शब्दाचा अर्थ मुलगा नाही सांगत. मग बुरगुंड या शब्दाचा अर्थ संत साहित्यामध्ये होतो तुला भगवंताच्या प्राप्तीचं ज्ञान होईल.
ज्ञान होईल तुला, पण कधी? ज्ञान फार महत्वाचं तुझं. ज्ञान होईल पण कधी होईल? महाराज म्हणतात तुला पहिल्यांदा गुरु करावं लागेल, कारण ते ज्ञान गुरुच्या जवळ असतं. गुरु तेथ ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान अति जायची. तुला गुरुच्या चरणाची सेवा करावं लागेल, ते ज्ञान मिळावं लागेल. आणि ते एकदा का ज्ञान जीवनामध्ये मिळालं की बस, मग देव प्राप्त झाला. हो, हरी आला हाता, मग कैशी भय चिंता. मुंदा बुरगुंडा म्हणजे ज्ञान. पण आज आमच्याकडं ज्ञानाचाच अभाव कमी, हो ज्ञान कमी परिगर्व जास्त. पप्पू महाराज पुढे बसलेत. आमचे पप्पू महाराज मला म्हटले माझं एखादं उखाण्यात नाव घे. दोनशे रुपयाचं बक्षीस आलं, धन्यवाद. हो. देवळी देवळी देवळीच होती कडची, देवळी देवळी देवळीच होती कडची, पप्पू महाराज परशा मी त्यांची आरची. पप्पू महाराज खुश. पण बुरगुंडा म्हणजे ज्ञान. पण आज आपल्याकडे ज्ञान कमी आणि अहंकार जास्त झाला, गर्व जास्त झाला. तर हो, ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याला तर गर्व आहेच, पण ज्याच्याकडे ज्ञान कमी त्याला सुद्धा गर्व आहे. है का ना? गर्व आहे का ना प्रत्येकाला? हो, ज्याला थोडासा टाळ वाजवता येतं त्याला वाटतं माझ्या हे भजनी मंडळ चालत नाही. ज्याला गाण्यामध्ये थोडासा सूर आहे, ज्याला नाही सूर त्याला गाण्याचा जोर. आणि पण म्हणतात माझ्यासारखा तालुक्यात माझा हात कोणी धरत नाही. ज्याला स्वर नाही तो सुद्धा म्हणतो, ज्याला ज्याला ताल नाही त्याला सुद्धा वाटतं मला सगळ्यांनी माझा मला पुढे पुढे केलं पाहिजे, सत्कार केला पाहिजे. पण दादांनो हा गर्व कामाचा नाही. हो, म्हणून हो ज्ञान असलं पाहिजे, पण ज्ञानाचा गर्व नसला पाहिजे दादांनो. हो, ज्याच्याकडे ज्ञान आहे आणि ज्ञान असून ज्याच्याकडे विनय आहे, विनम्रता आहे, महाराज ती भगवंताची विभूती असते, असं भगवंत सुद्धा गीतेमध्ये सांगतात. अहो, म्हणून ज्ञान असलं पाहिजे. पोरांनो, शाळेमध्ये जाता ना तुम्ही? कोण्या संस्थेत आहे? हा, पूज्य
मोतीराम बाबा वारकरी शिक्षण.
हा मोतीराम बाबा वारकरी शिक्षण संस्था. हा, पोरांना शाळा जाता ना तुम्ही सर्वजण? हा, हो, संस्थेतली पोरं आहेत पोरांनो, ज्ञान शिका, ज्ञान ग्रहण करा. ज्ञान ग्रहण करण्याची गरज आहे. म्हणजे तुमची आज ते वय आहे तुमचं, म्हणून विद्यार्थी अवस्थेमध्ये माणसानं विद्यार्जन केलं पाहिजे. तरुणपणामध्ये माणसानं पैसा कमवलं पाहिजे आणि म्हातारपणी का होईना माणसानं पुण्य कमवलं पाहिजे, दान धर्म केला पाहिजे, तर जीवनाची सार्थकता आहे. हो, तुमच्या वयात जर तुम्ही आराम केला ना पोरा, तुमच्या वयात जर तुम्ही शिक्षण ज्ञान नाही घेतलं तर आराम करायच्या वेळेस मात्र तुम्हाला काम करावं लागणार. म्हणून शिकायच्या वेळेस शिका, काम करायच्या वेळेस काम करा आणि पुण्य करायच्या वेळेस पुण्य कमवता. जीवनाची खरी सार्थकता त्यामध्ये आहे. अहो, ऐसा शकून सांगितला, संती जे जे कार्य केला एका जनार्दनी आनंद झाला, माझा शकून गुरुकुला देखो वयो बुरगुंड तुला बुरगुंड बुरगुंड विठ्ठल बुरगुंड
बुरगुंडा.
वाडगे. आणि म्हणून आज एवढे छोटे छोटे सुंदर सुंदर पोरं बसलेत बरं का, आनंद वाटला मला पाहून. असे बालगोपाल या ठिकाणी आले होते. म्हणून आपल्या पोरांना सुद्धा बरं का, आपल्या लेकरांना सुद्धा संस्कार द्या बरं का, संस्कार द्या. कारण मावशी हे पोरं उद्या चालून उद्या मोठे कीर्तनकार होतील, प्रवचनकार होतील, मोठे गायक वादक होतील, हो मोठे मोठे नामांकित, काय सांगता येईल. या पोरामध्ये एखादे स्वामी विवेकानंद लपलेले असतील, याच मुलामध्ये हो एखादे रामकृष्ण परमहंस लपलेला असते या मुलामध्ये. हो मोठ्याची उद्या भावी पिढी हे आपल्या सुद्धा पोरांना महिला मंडळ संस्कार द्या, संस्कार द्या. कारण आज आपण सगळा वेळ आपला, हो आपला वेळ सगळा फॅशन मध्ये जातो, माणसाचा वेळ व्यसनामध्ये जातो. म्हणून आईचा वेळ जर फॅशन मध्ये गेला, बापाचा वेळ व्यसनामध्ये गेला, पोरावर संस्कार कोण लावणार? कारण आज छोटे छोटे पोरं इथं व्यसन करू लागलेत, कारण आई बापाचं लक्ष नाही. हो, पिढी आज पुन्हा आपण म्हणतो पिढी बिघडली, पिढी बिघडली नाही, तुम्ही बिघडवली, तुम्ही लक्ष दिलं नाही ना, म्हणून त्यांच्यावर लक्ष द्या. छोटी छोटी पोरं उद्या मोठी होणार. हो पुन्हा आई वडिलांचं लक्ष नसलं, संस्कार नसले की पोराला वाईट संगत लागते, वाईट संगत लागली की वाईट व्यसन लागतं. उद्या पुढं पुढं चालून पोरं हो चोरी करू लागतात, हो चोरी करू लागतात काही मुलं. आज बघतोय आपण काय काय ठिकाणी जाळपोळ होती, दगडफेक होतीये, दंगली होतात. त्या दोन ही परिस्थिती आपण बघतोय. कशामुळे होतात दंगली? मायबापाचं पोरं लक्ष नाही, लक्ष ठेवा. मी म्हणतो नाही कीर्तन करा उद्या आपला पोरगा, काय होत नाही, नाही प्रवचन करा उद्या, नाही एखादा वकील डॉक्टर होऊ द्या, कमीत कमी म्हातारपणी आपल्याला आपल्या पोरांना सांभाळलं पाहिजे. म्हातारपणी बायकोचं ऐकून आपला अपमान नाही केला पाहिजे, घराच्या बाहेर नाही काढलं पाहिजे, एवढं तर करतील ना पोरे. म्हणून पोरावर सुंदर संस्कार द्या. आजकालचा तरुण समाज गुटख्याच्या आरी गेला जातो. तंबाखू खातोय, सतरा अठरा वर्षाचा पोरगा गुटखा खातोय, तंबाखू खातोय, दारू पितोय, गुट हो गांजा पितोय. त्यांना सांगितलं जातं कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नको. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है, अपने पल्लों के दाम खर्च करो, मुंह में मिट्टी पड़ जाती है. जाम पर जाम पीने से क्या फायदा? कशाला पितो रे दारू? का पितो दारू? अरे दारू दुपारी प्याला रात्री उतरती, रात्री प्यालास अर्ध्या रात्रीत उतरती. उतरणारी नशा करू नको दादा, अशी उतरणारी नशा करू नको. मग नशाच अशी कर की एकदा नशा केली की आयुष्यभर पुन्हा नशा करायची गरज नाही पडली पाहिजे. तिला नशा म्हणतात दादा. जी नशा केली माझ्या ज्ञानोबा आहे ना, सोळा वर्षी ज्ञानेश्वरी सारखा श्रेष्ठ ग्रंथ लिहिला. जी नशा केली माझ्या जगद्गुरु तुकोबारायनं गाथा लिहिला दादा. जी नशा केली माझ्या छत्रपती शिवाजी राजानं हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. जी नशा केली माझ्या धर्मवीर संभाजी राजानं, दादानं प्राण गेला पण धर्म सोडला नाही. याला नशा म्हणायचं. देवाच्या भक्तीची नशा, देवाच्या नावाची नशा, अरे देशाच्या सेवेची नशा, याला नशा म्हणायचं. हो म्हणजे जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएगी. तू एक बार तू एक बार प्रभु नाम का प्याला तो पी के देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी. म्हणून दादा ओहो, अरे दादा नको लागू दारूच्या नादा, हे दादा रे नको लागू दारूच्या नादा, दादा
नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा.
अरे बायको लेकर भुकेला लावली, बायको लेकर भुकेला लावली, करू नका मग धंदा धंदा धंदा.
दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा.
अरे दादा अरे हो हो, अहो या दारूचा नाद लय वाई, अन रोज रोज पिऊन हा होतोय ताई. अहो याला वर जाण्याची लई घाई, आणि सकाळी पाच वाजताच गेला बाई. अहो त्याच्या तोंडात बाटली तशीच होती ताई, आणि त्याच्या पिंडाला कावळा शिवला नाही. अहो त्याची बायको रडती धाई धाई. मला मुंबईला नेतो म्हणला होता, बाबा कोंडक्याचा पिक्चर धावतो म्हणला होता, लेकरा बाळांना कपडे घेतो म्हणला होता. काय सांगू मावशी, दारुड्या नवरा मेल्यास रडू येत नाही, पण पाहुणे रावळ्यासाठी रडावं लागत. लोक काय म्हणतील म्हणून रडावं लागत. सारस कसं टाकून गेला आणि कसं टाकून गेला वादा, अहो कसा विसरून गेला वादा. अरे दादा नको लागू दारूच्या नादा, ओ दादा रे नको लागू दारूच्या नादा.
अरे दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा रे नको लागू दारूच्या नादा.
अरे अर्जुन अर्जुन डोकं आपटून सांगतोय हा गोविंदा, अर्जुन अर्जुन डोकं आपटून सांगतोय हा गोविंदा गोविंदा गोविंदा.
दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा रे नको लागू दारूच्या नादा.
कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका, ज्यांना आपल्या संसाराचं वाटोळं होईल, ज्यांना आपल्या आयुष्याची राख रांगोळ होईल असं व्यसन करू नका, असं वर्तन करू नका. सुंदर जीवन जगण्याचा प्रयत्न करा. गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ धारण करा. आळंदी पंढरपूरची वारी करा. जिथं अखंड हरिनाम सप्ताह चालू असेल सप्त्याला जा, कीर्तन ऐका. ओ विचार चांगले घ्या, जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. जन्मदात्या माता पित्याची सेवा करा. महिलांना विनंती, आपल्या आपल्या सासू सासऱ्यांना नीट सांभाळा, त्यांना जपा, जीव लावा. दोन वेळचा चहा लागतो, दोन वेळाचं भाकर, अर्धी भाकर खाते मात्र, अर्धी भाकर खाते म्हातारी, काय लागतं त्यांना? हो जपा. हो याच्यासारखं या जगतामध्ये कुठल्याही प्रकारचं पुण्य नाही, म्हणून आईवडिलांची सासू सासऱ्यांची सेवा करा. हो या ठिकाणी भरपूर वेळ झालेला आहे. किती वाजले?
बारा वाजलेले आहेत. काय होते एवढे बारा वाजले पण कोणाच्या चेहऱ्यावर आणखीन बारा वाजले नाही. तुम्ही उत्सुक आहात, आणखीन तुम्ही कार्यक्रम ऐकायला उत्सुक आहात, पण आम्हाला रोज कार्यक्रम असतात. काल अकोल्याला कार्यक्रम, मावशी कार्यक्रम संपला, म्हातारे खाली बस. हा, माझी माझी सख्खी बहीण आहे बघा ती, तिला टाकळीला दिलं आणि मला आळंदीला दिलंय. उठू नका कोणी, उठायचं नाही कोणी, फक्त तुमची दोन मिनिटं घेणार आहे. हो, लांब लांब फिरावं लागतं. उद्याच्याला सुद्धा आमचा कार्यक्रम आहे रायगड जिल्ह्यामध्ये, इथून आळंदी, आळंदी पुन्हा रायगड. हा घे, शेवटचं एकच कडं होईल गवळणीचं. हा, पण काय होतं, सत्कार का येऊ द्या. राष्ट्रगीत मग हा, यांचा पण विचार केला पाहिजे, रोज त्यांना पण उभं राहावं लागतं, बसावं लागतं. कारण काय होतंय, म्हातारे माणसं असतात, अडीच तासाच्या पुढे त्यांना दम निघत नाही. हो.
अपेक्षेप्रमाणे आपल्या गावात आज खरं तर महाराज हा कीर्तनाचा आमचा सप्ताह आहे, पण थोडा वेगळा बदल करून आपले आप्पांची टीम काही महाराज ठरवते, त्यानुसार आजची सेवा ही आपल्या.